आणि आता मेडीकल विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी. राज्यातील महायुती सरकारने आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी शुल्क सवलत देण्याचा निर्णय घेतला असून यामुळे ई डब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ आणि वैद्यकीय अभ्यासक्रमात ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतला आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना या अंतर्गत ही जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यानंतर विद्यार्थी महाविद्यालयात जमा करत असतात. त्यामुळे प्रवेश घेतेवेळी विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम घेणे अपेक्षित आहे असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे प्रवेशाच्या वेळी विद्यार्थ्यांना पन्नास टक्के रक्कम भरण्याची गरज नाही. यामध्ये पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होणार आहे ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. महायुती शासनाच्या या निर्णयामुळे वैद्यकीय शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला असून विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही आणि पालकांची काळजी देखील यामुळे दूर होणार आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.